नमस्ते, मी आहे स्मिता आणि मी gavakadchi mulagi. तर नुकतीच घरातली सगळी कामं आवरली आणि आता जवळजवळ सायंकाळचे सहा सव्वा सहा वाजलेले आहेत. तर मी इकडे आलेली आहे आमच्या शेतामध्ये आणि तिकडे मागे घर आहे. तर आजच हे जे शेत आहे ते खेडून झालेलं आहे. आज नाही, हां काल खेडलं. तर काल सायंकाळी भावाने हे शेत खेडलेलं आहे, थोडंसंच खेडलं आहे आणि इकडचं तर बाकीच आहे. आणि तिथं छोटू आणि तो ब्लॅकवाला छोटू आणि लिओ दोघे पण बसलेले आहेत. आणि आज ना इकडं काहीतरी इंटरेस्टिंग अशी गोष्ट मी तुम्हाला दाखवायला घेऊन आलेली आहे. तर ह्या सगळ्या इथं आंब्याच्या कलम लावलेल्या आहेत. तर इथली तर कलम मेलेली आहे. मी उन्हाळ्यात पाणी वगैरे टाकलं पण तरी पण कलम मेली, बाकीच्या कलम व्यवस्थित आहेत. तर काल सायंकाळच्या वेळेस मी इकडं आलेली आणि असंच बघत होते की मम्मी शेतातले काटे उचलत होती, कारण की हे बघा इथं खैराची झाड आहेत, हे सुद्धा खैराचं झाड, ते सुद्धा खैराचं झाड. तर इथं स सगळी खैराची झाडं आहेत. तर खैराचे जे काटे पडलेले ते उचलण्यासाठी मी आणि मम्मी आलेली आणि त्याच्यानंतर भावाने हे सगळं खेडलेलं. तर पहिल्यांदा काटे उचलले आणि मग खेडलं. तर काटे उचलता उचलता माझं लक्ष कलमीकडे गेलं आंब्याचे. तर आंब्याची कलम काय एवढी मोठी नाही आहे, एकदम छोटीशीच कलम आहे. ही बघा दिसते का? तर सायंकाळी काय झालं की आता आंब्याची कलम आहे आणि मी बघितलं, अरे रोज तर मी कलमीला पाणी पाणी टाकायला यायची आणि पाणी टाकून जायची, पण मला कधी दिसलंच नाही हे घरटं. तर इथं बघा हे छोटंसं घरटं आहे, हे एका पक्षाचं घरटं आहे. आणि काल सायंकाळी हे घरटं मी तोडणार होती, म्हणजे इथं असं पकडलं आणि मी हे पान तोडण्याचा प्रयत्न केला, हे वाला पान तोडण्याचा प्रयत्न केला, पण हे इतकं सुंदर असं म्हणजे ते बांधून घेतलेलं आहे पानासोबत की ते अजिबात तुटत नाही, एकदम भारीवालं. तर त्याच्यानंतर म्हणजे हात लावून बघितलं तर काय तुटलंच नाही. तर मग तसंच ठेवलं आणि मग मम्मीला सांगितलं, अरे बापरे म्हणलं एवढ्या लवकर पक्ष्याने अंडी पण दिली, पिल्ले पण काढली आणि पक्षी उडवले पण काय, म्हणजे जे छोटे छोटे पक्षी असतात ते उडवले की काय, असं मी मम्मीला सांगत होती. म्हटलं ही सगळी प्रोसेस कधी झाली एवढ्या लवकर? आणि आता सायंकाळी येऊन बघते तर काय ह्याच्यामध्ये एक अंड दिलेलं आहे आणि किती सुंदर आहे, असं तांबूस कलरचं सारखं आहे. तर माहीत नाही आता हे कोणत्या पक्षाचं अंड आहे. तर ह्या अंड्याला आता मी हात वगैरे लावत नाही आणि घरट्याला सुद्धा हात नाही लावणार, नाही तर पक्षी वरजून जाईल. तर एवढ्या छोट्यासा कल आंब्याच्या कलमीला त्याने एवढं सुंदर घरटं बनवलेलं आहे, खूपच सुंदर आहे. आणि खरंच यार म्हणजे एवढा छोटासा पक्षी आणि किती सुंदर त्याने घरटं बनवलेलं आहे. म्हणजे आपल्या निसर्गाची <laughs> किती सुंदर अशी किमया आहे किंवा एकदम भारीवाली गोष्ट आहे की प्रत्येक जीवामध्ये आपलं स्वतःचं घर तयार करण्याची क्षमता असते. खूप भारी मला आवडलं आणि <laughs> मला थोडंसं वाईटही वाटलं की म्हणलं मी उगाचच ते घरटं काढून टाकत होती. बरं झालं मी काढून नाही टाकलं, नाहीतर खूप मोठं पाप केल्यासारखं मला वाटलं असतं, कारण की पक्ष्याने येऊन बघितलं असतं आणि तिथं ते घरटंच राहिलं नसतं. आणि आज सकाळच्या टायमिंगला आम्ही इथं माती टाकलेली, तर ह्याच्यामध्ये मम्मीनी चवळी लावलेली आहे, चवळी आणि थोडीशी आंबाडी, कारण की पूर्ण बांध तर बांधता येत नाही, तर थोडी थोडी जी नवीन माती आहे ती ह्या शेतातून उचलून इथं प्रत्येक ठिकाणी एक एक टगारा असा टाकला आहे माती आणि त्याच्यामध्ये हे टाकलेलं आहे, चवळी लावून घेतली. आणि आमच्या कोंबड्या बघा इकडं मस्त चरायला आलेल्या आहेत आणि छोटू आणि लिओ मस्त एन्जॉय करतात. अख्खा दिवस मम्मीने त्यांना बांधून ठेवलेलं, कारण की दोघे पण इकडं तिकडं मस्त चिखलात फिरतात आणि डायरेक्ट हॉलमध्ये येऊन फॅन खाली बसतात. तो बघा तो बघा चालले दोघं, काय बघितलं त्यांनी काय माहिती. आणि आमच्या वरच्या शेतामध्ये जे आम्ही भात पेरलेलं होतं ते पण खूप सुंदर असं उंगून निघालेलं आहे. तर एवढं एवढं असं झालेलं आहे, तर ते आता आपण बघायला जाऊया. चला. पायापेक्षा चपलीच जड झालेलं आहेत. <laughs> चपलीला किती चिखल लागलाय, चालता सुद्धा येत नाही. असं वाटतं रिकामे पाय आलेले असती ते बरं झालं असतं मला. हे बघा मस्त भात उंगून निघालेलं आहे, एकदम छोटे छोटे रोपटे तयार झालेले आहेत. तर हे जे आहे ते घरचंच बियाणं पेरलेलं आहे भाताचं आणि ते वरती तिकडं पेरलंय थोडंसं, तर ते जे संकरित बियाणं आहे ते. अय छोटू नाही, चल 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 लवकर ये, चला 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 चला. तिथं दोघं पण सोबतच येतात, बघितलं ना आता लगेच दोघंही भातात तिकडे जातात. जर मम्मीने बघितलं तर ओरडा बसेल. चला चला चला, चालले मी आता घरी चालले. घराजवळ किती मोठा टावर आहे. तर हे जे टॉवर बांधलेलं आहे ते जिओवाल्यांचं आहे आणि एकदम घराच्या जवळ आहे. घरापासून म्हणजे शंभर मीटरसुद्धा अंतर नाही आहे, एकदम जवळ आहे. तर ह्या टॉवरमुळे ना आम्हाला खूप त्रास होतो. ज्यावेळेस पाऊस येतो आणि ज्यावेळेस विजा चमकतात त्यावेळेस इथं पण इतक्या वेळा स्पार्क होतो आणि ह्याचा खूप परिणाम होतो. म्हणजे इतक्या अशा मोठ्या विजा पडतात ना इथं पण ह्या टावरवर आणि इकडं आजूबाजूला, की म्हणजे ज्यावेळेस विजा चमकतात आणि पाऊस येतो ना त्यावेळेस घरातून आम्ही ओट्यावर पण निघू शकत नाही, एवढं म्हणजे भीतीदायक वातावरण तयार होतं. तर सगळ्यांना मला एवढंच सांगायचं आहे की जर तुमच्या घराजवळ वगैरे टॉवर उभारण्यासाठी कोणी मागणी करत असेल, विचारपूस करत असेल किंवा काहीही प्रकरण असेल तर त्यांना कृपया सांगा की जी आपली लोकवस्ती आहे तिथून थोड्याशा अंतरावर तुम्ही टॉवर बसवा, जेणेकरून काहीही जीवितहानी, जी लोकहानी आहे ती होणार नाही. तर ह्याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची आहे, कारण की ज्यावेळेस इथं हा टॉवर उभा केला जात होता त्यावेळेस आम्हाला काहीच कल्पना नव्हती आणि ज्यावेळेस उभा केला त्यावेळेस आम्हाला समजलं. जवळजवळ दोन वर्ष तर आमच्या घरातले सगळेच फॅन फॅनच सगळे जळून जात होते, वायर म्हणजे आतमध्ये स्पार्क वगैरे होत होता घरामध्ये, असं खूप वेळा झालं. त्याच्यानंतर आम्ही घरातली संपूर्ण जी वायरिंग आहे ती सगळी चेंज करून टाकली, तेव्हापासून थोडंसं आता व्यवस्थित आहे. तर तेवढी खबरदारी घ्यायची आहे सगळ्यांनी. घराजवळ टाॅवर असला मस्त नेटवर्क असतं, पण त्याचे दुष्परिणाम खूप खतरनाक आहेत.